नमस्कार, मी पुजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सरस्वागत करते. तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि मी पौर्णिमेला काय काय सेवा करते तर ते दाखवणार आहे तुम्हाला. आणि मी आज देव पण उजळवलेत, अमावस्या पौर्णिमेला देव उजळवतात, तर त्यामुळे मी ते देव देव पण दुपारीच उजळवून वगैरे ठेवले होते. आता संध्याकाळी छान अशी पूजा करून घेतली आणि आता श्रीयंत्राला कुंकुमार्चन करून घेणार आहे. आणि मुळात मी आज कशाची पूजा दाखवणार आहे तर मी पौर्णिमेला काय काय करते किंवा कशात म्हणजे जे आपले तांदूळ वगैरे असतात तर ते सगळे चेंज वगैरे करते, तर मी कशी पौर्णिमेची पूजा करते तर ते दाखवणार आहे. आणि अभिषेक पण देवीचा दाखवणार आहे. तर चला, आणि जे माझ्याकडे उतरंडी आहे तर त्यात मी काय काय भरते आणि त्याची केव्हा पूजा करते, तर मी ही पौर्णिमेला त्याची पूजा वगैरे करते, त्यात काय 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 धान्य भरते किंवा अजून काय भरते आणि त्याची कशी पूजा वगैरे करते तर ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हो, अजूनही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या सॉरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही नक्की चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.
तर ही माझी श्रीयंत्राची प्लेट आहे आणि श्रीयंत्र म्हणजे महालक्ष्मीचं बसायचं आसन. तर हे असं अगदी क्लीन असं असायला हवं आणि जे टोक असतं तर ते स पुढे असायला पाहिजे आणि जी चपटी बाजू असते तर ती मागे. तर श्रीयंत्र ठेवायची अशी पद्धत आहे. आणि जे कमलगट्ट्याची माळ वगैरे असते तर त्यात मी श्रीयंत्र ठेवते. तर एका ताईंनी मला कमेंट पण केली होती की दिवा असा खालीच ठेवायचा नाही, छोटी प्लेट घ्यायची, त्यात तांदूळ ठेवायचे आणि मग त्यात दिवा ठेवायचा. तर मी म्हणजे आधी पण खूप ठिकाणी बघितलं होतं की तांदूळामध्ये दिवा ठेवलेला, पण म्हणजे मी आधी कधी ठेवला नव्हता. तर म्हणलं चला ताईंनी सांगितलं तर आपण ठेवूयात. त्यामुळे मग मी अशी छोटी एक तांब्याची प्लेट आहे माझ्याकडे, तर ती दिवा ठेवण्यासाठी केली. असा तांदळात दिवा मी पहिल्यांदाच म्हणजे ठेव ठेवायला चालू केला आहे, तर खूप छान वाटतं. तर म्हणजे कोणी काही सांगितलं तर ती मला करून बा पाहायला किंवा कोणी काही इतकं प्रेमाने सांगते आपल्याला तर ते करायला मला खूप आवडतं. आणि जे श्रीयंत्र आहे त्याला चारी बाजूने हळदी कुंकू लावते मी, खूप छान वाटतं. आज माझ्याकडे फुलंच नाही आहे, त्यामुळे थोडीशी म्हणजे फुलांची कमतरता आहे, तरी पण फुलं असो किंवा नसो देवपूजा माझी खूप छान वाटते मला. आणि श्रीयंत्र हे देवीचं बसायचं आसन आहे, त्यामुळे अगदी क्लीन असलं पाहिजे ते. म्हणजे तिथं लक्ष्मी म्हणजे जिथे स्वच्छता असते तर तिथे लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे अगदी श्रीयंत्र देखील आपलं अगदी क्लीन असलं पाहिजे. आणि ही जी वाटी आहे माझी, तर मी एका मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती अन्नपूर्णा ठेवण्यासाठी ही मी पितळेची अगदी छान अशी वाटी आणली. तर जी अन्नपूर्णा आपण पितळेच्या वा म्हणजे वाटीत कोणत्याही ठेवतो तर तिच्या मांडीपर्यंत जे धान्य ठेवतो तर ते आलं पाहिजे. काही काही असं म्हणजे मी अन्नपूर्णा बघितल्या तर अगदी भरून ठेवलेली असते वाटी आणि त्याच्यावर अन्नपूर्णा असते, तर तसं नाही करायचं. अन्नपूर्णा अगदी त्यात अशी रोवून ठेवायची. आणि आता हे जे माझ्याकडे जे उतरंडी आहे तर त्या उतरंडीमध्ये मी काय काय भरून ठेवते तुम्हाला दाखवते. तर अगदी अगदी मोठी जी कलश म्हणू आपण याला. तर हा जो मोठा कलश आहे तर त्यात मी गहू भरते आणि गहू किंवा ज्वारी असं जड धान्य भरते आणि मग त्यात पेक्षा जरा छोटा आहे तर त्यात मी तांदूळ भरते. तर एक म्हणजे दोन आहेत त्यामुळे दोन्हीकडल्या ह्याच्या मोठ्या ह्याच्यात गहू, परत दोन तर त्यात तांदूळ आणि धने आणि हळद कुंकू असं सगळं छान असं भरून ठेवते मी त्यात. आणि हे जे म्हणजे आधीचं जर खराब झालं तर चेंज करते आणि जर आधीचं धान्य किंवा ते हळदी कुंकू काही खराब नसेल झालं तर तेच मी भरून ठेवते. म्हणजे धुवायच्या म्हणजे जे क्लीन करायच्या आधी ते सगळं असं पेपर वगैरे काढून ठेवते आणि नंतर मग छान असं भरून ठेवते. तर खूप छान वाटतात आणि खूप जणांना माझ्या हे उतरंडी आवडतात की सग म्हणजे खूप जण कमेंट पण करतात की ताई तुम्ही हे कुठून वगैरे घेतल्या. तर ह्या माझ्या काकींनी मला दिल्या होत्या, तर त्यांच्याकडे होत्या, तर म्हणलं खूप छान आहेत. तर त्या म्हणल्या की तुला घेऊन जा आणि मी नंतर मग मला घेईल. तर अशा काही म्हणजे वस्तू आहे असतात की त्या आवडल्या तर मी त्यांना म्हणत होते की त्या तुम्हाला राहू द्या आणि मला नेक्स्ट टाईम मी येईल तेव्हा मला तुम्ही नवीन घेऊन द्या. पण त्या म्हणल्या नाही, तू केव्हा येशील केव्हा नाही तर तू घेऊन जा. तर आणि या उतरंडी ठेवण्यामागचं काही असं म्हणजे स्पेसिफिक कारण असेल असं तर मला काही वाटत नाही. पण जुन्या काळात असे खूप जे हा आपले डेरे वगैरे असतात तर डेरा जुना झाला तर असं ब ते त्यात कुरवड्या पापड्या किंवा काही धान्य असं भरून ठेवायची पद्धत होती. पण आता न खूप मॉडेल किचन किंवा खूप मॉड्युलर घर झालेली आहेत, तर त्यामुळे ते पॉसिबल नाही किंवा कोणी ठेवतही नाही. त्यामुळे देवाऱ्यात तरी अशा उतरंडी असायला हव्या. त्यामुळे मग मी ह्या म्हणजे आणल्या आणि खूप छान वाटतात. तर असं cleaning चं काम माझं नेहमी मध्ये मध्ये चालूच असतं. तर एकदाच जर आपण cleaning करायला घेतली तर खूप पसारा होतो. तर त्यामुळे अगदी थोडं थोडं काही माझ्याकडं सांडलं तर ती मी पटापट तिथल्या तिथं क म्हणजे नीट करून ठेवत असते. आणि हे जे आवळे आहेत, माझी शुक्रवारची पण सेवा आहे, तर ती मी नंतर कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेन. तर आज शुक्रवार पण होता, पौर्णिमा पण होती, तर त्या दोन्ही सेवा मला आज करायच्या होत्या. आणि जे मोठे मोठे छान असे आवळे आहेत तर ते मी असे नैवेद्यासाठी काढून ठेवते. तर महालक्ष्मीला आवळा किंवा तांदळाची खीर हे सगळं खूप प्रिय आहे. मो मो उकडीचे मोदक आणि अजून अनारसे, तर अशा खूप साऱ्या वस्तू आहेत. तर मी जर शुक्रवारी असं आवळे वगैरे आणते आणि आज पौर्णिमा होती तर छानच हळदीचं लेपन पण मी केलं होतं. छान पणत्या लावल्या होत्या, धूप लावलं होतं. खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटतं तिने सांजेला असं जर आपण हळदीचं लेपन केलं की आणि म्हणजे त्याच्यावर छान अशी रांगोळी वगैरे काढली तर. तर इथं आता माझी सगळी म्हणजे तयारी सगळी झालेली आहे आणि जी सुक शुक्रवारची सेवा असते तर ती मी करून घेते. आणि एकीकडे मी लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर असं श्रीसूक्त लावत असते आणि श्रीसूक्त ऐकत ऐकत त्याचं मनातल्या मनात पठण करत करत असं अभिषेक किंवा श्री कुंकुमार्जन असतं तर ते करत असते. कुंकुमार्जन म्हणजे काय, तर कुंकुमार्जन म्हणजे मी पुढे दाखवेलच तुम्हाला. तर जे श्रीयंत्र असतं तर त्याच्यावर सोळा वेळा कुंकू म्हणजे अर्पण करायचं असं, त्याला कुंकुमार्जन म्हणतात. म्हणजे प्रत खूप जणांना माहीतही असेल पण काही जणांना माहीत नसेल, तर म्हणलं आपण ते पण म्हणजे शेअर करूया तुमच्याशी. तर छान असा अभिषेक केला मी आणि नंतर ना मग देवीची छान पूजा करून कुंकुमार्जन देखील करून घेतलं.
याश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह। प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। क्षुत्पिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम्। अभूतिमसमृद्धिं च सर्वां निर्णुद मे गृहात्। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषि मयि श्री श्रयतां यशः। कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। आपः सृजन्तु स्निग्धानि ममालिनीम्। सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं। यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषानहम्। यः शुचि प्रयतो भूत्वा जुहुयादजमन्वहम्। श्रियः पञ्चदशर्चर्चा श्रीकामः सततैर्जपेत्। पद्मानने पद्म ऊरु पद्माक्षि पद्मसम्भवे। त्वं मां भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्.
तर अशी छान अशी पौर्णिमेची सेवा झाली माझी. तर असे कुंकुमार्जन वगैरे अजून तुम्हाला म्हणजे कुंकुमार्जनबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारा मला, मी तुम्हाला क क अजून एखाद्या पौर्णिमेला किंवा शुक्रवारी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल. तर अशी छान अशी साधी से सोपी सेवा असते माझी. तर फुलं आज नाही आहेत त्यामुळे थोडीशी म्हणजे फुलांची कमतरता वाटते, सो असो. तर हे उतरंडी वगैरे असे छान ठेवून घेतलं आहे मी, त्याची पण पूजा करून घेतली, त्याला हळदी कुंकू लावलं आणि जो नैवेद्य बनवला होता तर तो पण ठेवला. नैवेद्यामध्ये भेंडीची भाजी, भाकरी, बटाट्याचा रस्सा, भाजी, भात आणि जी खीर असते तांदळाची ती ती पण बनवली. आणि जे आवळे मी काढून ठेवले होते तर नैवेद्यासाठी तर ते पण मी म्हणजे ठेवून घेतले. आणि चला असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर आहे, तोपर्यंत बाय बाय.